हा फक्त एकशे दहा रुपयामध्ये तुम्हाला पडणार. वन नाईन्टी फाईव्ह मध्ये प्युअर कॉटन जाणार आहे.
खूप सुंदर कलर आहे हा, कसाही करा काही करा.
अल्फाईन आहे हा, खूप टिक कसंही कसंही.
हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पुन्हा अशा शॉपला आलेलो आहे ज्या ठिकाणी लेडीजला आवडतील अशाच वस्तू या ठिकाणी तुम्हाला आल्यावर भेटतील. आपण या ठिकाणी ताईंच्या शॉपला आलेलो आहे. तर ताई, तुम्ही आधी तुमच्या शॉपचं नाव सांगा ना, आपल्याला इथं आज काय पाहायला भेटणार आहे.
आपल्या शॉपचं नाव ambika enterprises आहे. आपण स्पेशली nighty साठी हा व्हिडिओ बनवतोय, मॅन्युफॅक्चरिंग आपण करतो. हा दुसरा व्हिडिओ आहे आपला.
अच्छा, तुमचं स्वतःचंच आहे आणि आपला हा व्हिडिओ खूप जणांना आवडलेला आहे, खूप जणांच्या कमेंटही आलेल्या होत्या.
हो,
तर आपण ताईंना परत आलेलो आहे भेटायला, तर ते तुम्हाला आता डिटेल सगळं सांगतील, जेणेकरून तुम्हाला यायलाही सोपं पडेल आणि इथं काय आहे ते सगळी माहिती तुम्हाला कळेल.
सेकंड टाइम भेटेल. हा, आपल्याकडे स्पेशली नाईटीज आहेत. नाईटीज तुम्हाला सगळ्या व्हरायटीच्या नाईटीज तुम्हाला भेटणार आहे, पण wholesale मध्ये ओनली. ज्यांना रिसेलिंग करायचे आहे, ज्यांना शॉपसाठी स्टॉक हवा आहे, घरातून बिझनेस करायचा आहे, अशा महिलांना फक्त तुम्हाला इथे स्टॉक भेटणार आहे.
अच्छा,
एक दोन पीससाठी किंवा सिंगल सेट भेटणार नाही.
नाही तर थोडक्यात पण सांगून द्या की ज्यांना ऑनलाईन घ्यायचं, ऑनलाईन तर तुम्ही करतातच,
ऑनलाईन मिनिमम आपले पार्सल टू पार्सल जातात. मिनिमम दहा हजाराचा स्टॉक तुम्हाला घ्यावा लागेल.
तर यांचे पार्सल जस्ट आताच गेलेले आहेत, तर भरपूर इथं पूर्ण भरलेले असतात, तर असे पार्सल ते घरपोच देतात.
हां, पार्सल टू पार्सल तुम्ही हां
पण तो नियम थोडा सांगून द्या, म्हणजे ज्यांना घ्यायचं आहे.
हां मिनिमम दहा हजाराचा स्टॉक तुम्हाला घ्यावा लागेल.
अच्छा,
दहा हजाराचा स्टॉक तुम्हाला ऑनलाईन व्हिडिओ फॅसिलिटी आपण दिलेली आहे. व्हिडिओ कॉलवर तुम्हाला सगळ्या व्हरायटी म्हणजे जसं इथे दाखवले जातील, प्रिंट, डिझाईन, कलर सगळे दाखवले जातील.
ओके, दाखवले जातील. इथं येऊन घ्या किंवा ऑनलाईन घ्या, पण तुम्हाला किती दहा हजाराचा पूर्ण.
ऑनलाईन घ्या दहा हजाराचा. शॉपमध्ये येत आहे तर पाच हजाराचा घेऊ शकताय, पण ऑनलाईन तुम्हाला ट्रान्सपोर्टसाठी दहा हजाराचा स्टॉक घ्यावा लागेल.
ओके ओके, तर तुम्हाला नीट समजलंच असेल तर आपण वाटलं तर अजून पुन्हा सांगतोय की दहा हजार पर्यंत तुम्हाला ती खरेदी करावी लागेल ऑनलाईन, आणि इथं आले तर पाच हजाराची एक gown भेटणार नाही.
पाच हजाराची नाही, आणि सिंगल सेट पण नाही, आपलं सेट टू सेटचं काम आहे फक्त.
पण समजा एक छोट्या साईजचा मोठ्या साईजचा असं तुम्ही त्यात ऍड करू शकतात ना?
हां, तुम्हाला जे आवडतंय ते तुम्ही, जसं का आता हे व्हरायटी मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यातून तुम्हाला जो आवडेल तो सेट तुम्हाला त्यामध्ये घ्यायचा आहे.
हां, म्हणजे ते जे दहा हजारामध्ये ज्यांना घ्यायचं आहे सगळं चालेल, म्हणजे कॉटन असेल, मिक्स असेल किंवा डिझाईन असेल, तुम्ही आता जे जे सांगणार तो कोणताही तुम्ही त्यात देऊ शकता.
हा, एकाच व्हरायटीमध्ये नाही, मिक्स व्हरायटी तुम्ही सेट टू सेट घेऊ शकता असं. हो, कोणताही तुम्हाला जे आवडतील ते तुम्ही सेट टू सेट घेऊ शकता.
म्हणजे तुम्हाला एकच टाईपचा भेटणार आणि सगळ्या टाईपचे भेटतील.
सगळे डिझाईन आहेत आपले.
तर आता तुम्ही आम्हाला दाखवा छान छान.
स्टार्टिंग आपण एकशे दहा पासून करतोय.
अच्छा
हेवी सरीना आहे, यामध्ये लो क्वालिटीही येते, पण हा हेवीमध्ये आपण बनवलाय. सुंदर असं कलेक्शन राहणार आहे. ह्यामध्ये तुम्हाला तीन पीसचा सेट येतोय.
अच्छा, हे कापड म्हणजे कॉटन पण नाहीये, हे कोणतं आहे?
नाही नाही, सरीना फॅब्रिक आहे. सरीना फॅब्रिक मिक्स ह्याच्यामध्ये येतो.
अच्छा, सरीना फॅब्रिक.
सरीना फॅब्रिक जाणार आहे. हा फक्त एकशे दहा रुपयामध्ये तुम्हाला पडणार आहे. सेकंड हा खूप रनिंग आयटम आहे. हा राहतच नाही आपल्याकडे. जसं का काही जण स्टॉल लावतात, काही जणांना शॉपमध्ये सेलिंगसाठी हवा आहे.
अच्छा अच्छा
स्वीज हार्मोनी म्हणून हा येतो. एकशे साठमध्ये जाणार आहे. साईड पॉकेट येईल. फ्री साईज आहे. पन्नास ते बावन्न बस्टपर्यंत ह्या तुम्ही सेल करू शकता. साईड पॉकेट असणार आहे. एकशे साठ रुपयाला सुद्धा आपण साईडला पॉकेट दिलेलं आहे.
अच्छा, आणि दोन बटन्स आहे.
आपलं स्वतःचं ब्रँडिंग आहे, त्यामुळे बिंदास ह्या एकशे एक टक्का wholesale मध्येच भेटणार.
मेन म्हणजे ताईंचं नावच अंबिका आहे, म्हणून त्यांच्या याचं ब्रँडचं पण नाव त्यांनी हेच ठेवलेलं,
अंबिका आहे, <laughs> अंबिकाच ठेवलेलं आहे. येस. त्यानंतरची व्हरायटी हेवी हेवी व्हरायटी येते. जसं भरपूर व्हरायटी आपल्याकडे येतात. आत्ता सध्या जो स्टॉक दाखवते हा कॉटन क्रश, ह्याला सुद्धा साईड पॉकेट आहे. कॉटन क्रश येणार आहे, मिक्समध्ये येतो.
कॉटन क्रश. ओके,
हाही भरपूर आता रेनी सीझनमध्ये किंवा असेही जातात, ज्यांना जे आवडते ते घेत असतात.
आणि साईज कशी स्टार्ट होईल?
साईज फ्री साईज आहे, Free आहे, फ्री साईज सगळ्यांना जाणार.
Free size. ओके,
हा एकशे ऐंशी मध्ये. आणि मी प्राइस सोबत का सांगते, प्राइस सोबत हा फ्री साईज आहे सगळ्यांना.
म्हणजे प्लस साईजचे पण पाहिजे, प्लस साईजचे. हां, ते पण त्यात पण काही काही होत नसतात, म्हणजे five X L, six X L,
नाही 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 हा फ्री साईज एक फाय एक्सेल पर्यंत तुम्हाला हा भेटणार आहे.
five X L पर्यंत.
त्यामुळे तुमचं बजेट जे आहे ते वाढणार नाही. साईज वाईज म्हणलं की तुम्हाला बजेट वाढणार आहे असं.
हां हां, अच्छा अच्छा, हो,
त्यामुळे तुम्ही एक साधारण पाच हजारामध्ये इन्व्हेस्ट करून खूप सुंदर असा तुम्ही व्यवसाय करू शकता.
सुरुवात करा.
हा वन नाईन्टी फायमध्ये प्युअर कॉटन, वन नाईन्टी फायमध्ये प्युअर कॉटन जाणार आहे. कलर बघून घ्या ताई.
बघा किती सुंदर कलर आहे.
आणि फॅब्रिक खूप सुंदर आहे, फॅब्रिक खूप सुंदर आहे. ह्या एका डिझाईनमध्ये पाच कलर वेगळे असं सेट बनतो, तसा सेट टू सेट.
अच्छा,
डिझाईन भरपूर आहे. तुम्ही व्हिडिओ कॉल करा, हवी तेवढे तुम्हाला डिझाईन हवा तेवढं पूर्ण शॉपमधली व्हरायटी तुम्हाला व्हिडिओ कॉलिंगवरती आपण दाखवणार आहे. आणि मी प्राईस सोबत सांगते, त्यामुळे फसवण्याचा प्रश्नच नाही.
ते तर नाही.
ती जी प्राईस मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितली लास्ट टाइम सुद्धा आणि या टाइमला बऱ्याच जण म्हणला की प्राईस स्पेशली तुम्ही सांगितलं म्हणून आम्ही इथपर्यंत आलो.
आणि हां, त्यातल्या त्यात व्हिडिओ चालू असताना जो gown तुम्हाला जी पॅटर्न आवडेल त्याचा स्क्रीनशॉट काढा, जेणेकरून तुम्ही त्यांना व्हॉट्सअपवरती सांगू शकतात की नाही आम्हाला असेच कापड पाहिजे, हाच कलर पाहिजे.
आवडतोय व्हॉट्सअप करू शकता असेच का. हां,
तर तुम्ही हे नीट बघा, म्हणजे तुम्हाला कळेल.
हा प्युअर बोत्रा कॉटन आहे. कॉटनमध्ये भरपूर व्हरायटी येतात. हा जाड कॉटन आहे, तुम्ही हातात घेतल्या घेतल्या समजलं असं जाड आहे.
अच्छा, हां हां, हो, थोडा थोडा आहे जाड.
क्वालिटी बेस्ट आहे. हा तीनशे साडेतीनशे पर्यंत रिटेलला जातो. हा तुम्हाला फक्त दोनशे ते दोनशे पाच पर्यंत तुम्हाला इथे भेटणार आहे.
बापरे.
कलर व्हरायटी, डिझाईन, प्रिंट खूप.
हा, आपण आता मार्केटमध्ये स्पेशल जातो तर तुम्हाला पाचशे सहाशेच्याच वरती gown भेटेल.
हो हां, बाकी जर तुम्हाला कलेक्शन आवडते, तुम्हाला wholesale नको तर आपला रिटेल काउंटर पण आहे, पण रिटेलची प्राइस जी मार्केटची असणार आहे तीच तुम्हाला फिक्स राहणार.
मी फिक्स राहील जी मार्केटला असते, पण तुम्हाला बॉक्स पूर्ण भरून घ्यायचे असतील पाच दहा हजाराचं तर तुम्हाला
हो, तर wholesale मध्ये तुम्ही ते घेऊ शकता. आता हे एक बघा किती सुंदर आहे एकदम, आणि शॉर्ट आहे, शॉर्ट nighty आहे.
वाव, रंगीला एकदम मल्टी कलर मध्ये.
व्हरायटी एक से बडकर एक असणार आहे.
हा हा, काही जणांना फुल नाही आवडत.
हां, शॉर्ट आहे, मस्त असा टू बटन पायपिंगमध्ये जाणार आहे. इथे प्लेट्स दिलेत.
यात फुल पण येतो का?
हा, यात फुल पण येतो.
आणि हाफ आता सध्या हाफ दाखवते, फुल पण येतो.
ओके. नाही, कलरच खूप सुंदर वाटतोय, तर काही जणांना फुल साईज मध्ये पाहिजे असेल समजा.
नाही भेटेल ना, फुलमध्ये पण भेटेल, जसा स्टॉक येईल तसा तुम्हाला.
हा हा कितीला बोलले?
हा दोनशे रुपयाला आहे, प्युअर कॉटनमध्ये जाणार, बाटिक टाईपमध्ये प्युअर.
हो, प्युअर बाटिक. तर बघा, तुम्हाला असं ठेवल्यावरती समजत नसावं तर बघा असं लावल्यावरती तुम्हाला असा छान दिसेल. कलरफुल आहे आणि यातले तुम्हाला आता दिसत आहेत सगळे कलर, पण हा एक मला खूप आवडलेला दिसतोय म्हणून तुम्हाला दाखवते बघा.
हा एक वेगळा पॅटर्न आहे कफ्तानमध्ये, हा पण भरपूर रनिंग चालला आहे.
अच्छा,
हा कफ्तानमध्ये जाणार आहे, कफ्तान प्युअर कॉटनमध्ये आहे, खूप सुंदर असं.
कप्तान नाव आहे याचं. ज्यांना जसं साईज पाहिजे असेल तुम्ही फ्री साईजमध्ये, आणि ज्यांना नाही पाहिजे असेल okay.
हां तसं फ्री साईज आहे. हां Janvi pattern, Janvi pattern, Janvi पॅटर्नमध्ये हा कफ्तान येतो आहे. ह्यात तुम्हाला वेगवेगळे कलर्स, वेगवेगळ्या प्रिंट भेटणार आहेत. हा फिडिंगमध्ये जातोय, फिडिंग म्हणजे इथे स्ट्रेट झीप येतील, हवे तशा व्हरायटी तुम्हाला नाईटीजमध्ये भेटणार आहेत.
हो, चेन. ज्यांना हा यूज करायचा असेल तर हा पण आहे.
हां लागेल, सगळ्याच प्रकारचे ठेवावे लागतील.
बिझनेससाठी तुम्हाला तर लागेल, सगळ्या प्रकारचे gown लागतील.
हा दोनशे दहा रुपयामध्ये फक्त तुम्हाला भेटणार आहे. पाच पीसचा बंडल असतो.
ओके.
हा सुद्धा सुंदर असा कलर, हां कलर चार्ट खूप सुंदर असतात आपले.
वाव, काय काय कलर आहे, म्हणजे डोळ्यात एकदम
आणि मेन म्हणजे फिनिशिंग बघून घ्या, एम्ब्रॉयडरी वगैरे खूप सुंदर आहे.
सुंदर. हे कोणतं वर्क आहे?
एम्ब्रॉयडरीमध्ये येणार आहे हा, लॉंग एम्ब्रॉयडरी म्हणजे ए लाईनमध्ये हा जातो.
अच्छा, ओके.
फ्री साईज बावन्न बस्टपर्यंत आरामात जाणार आणि पंचावन्न ते छप्पन्न लेंथ येते.
हे बघा, आपल्याला दिसेल. हा पण मला खूप आवडलेला दिसतोय, तुम्हालाही आवडेल. खूप सुंदर कलर आहे, असा दिसेल.
उठून दिसतो एकदम.
या लवकर घ्यायला.
हा गुजरीमध्ये येणार आहे, कॉटन गुजरी. हा सुद्धा एम्ब्रॉयडरीमध्ये कॉटन गुजरी, गुजरी हा गुजरीमध्ये.
काय नाव सांगितलं? गुजरी. अरे वा, साड्यांमध्ये साड्यांमध्ये नाव ऐकतो आपण, आता gown मध्ये पण छान छान आहे.
ह्यामध्ये gown भरपूर साऱ्या व्हरायटी झालेल्या आहेत गुजरीमध्ये. ह्यामध्ये तुम्हाला तीन कलर चार्ट येणार आहेत, ब्लू, मरून आणि आपला ब्लू कलर.
अच्छा
साईड पॉकेट दिलेले स्पेशली, आता फ्रंट पॉकेट जास्त चालत नाही तर हा हा एका साईडला पॉकेट दिलेले आहेत मोबाईलसाठी करायसाठी.
अच्छा, एक साईडला काम करताना ठेवा मोबाईल आणि कामही करा.
हो, आणि ते प्लेट्स दिलेले दोनशे पंधराच्या रेंजमध्ये हे तुम्हाला जाणार आहेत. सेट टू सेट फक्त घ्यायचे आहेत, हे मी रिपीट सांगेल. मिनिमम पर्चेसिंग शॉपमध्ये येत आहे तर साधारण नाही, सिंगल सेटसुद्धा नाही.
एक gown नाही,
पाच हजाराचं तुम्हाला सेट टू सेट तुम्हाला जे सेट आवडतील ते तुम्ही घेऊ शकता.
पाच घ्या, दहा घ्या, अजून घ्या.
अजून घ्या हवे तेवढे, रिपीट येणार एकशे एक टक्का. ताई खूप सुंदर, लास्ट व्हिडिओला भरपूर छान रिस्पॉन्स भेटलाय, खरंच मी thank you म्हणेल ताईंना, खूप सुंदर.
नाही आहेच, कमी किंमत तर आहेच.
आणि मेन म्हणजे लेडीज स्पेशली भरपूर आल्या, उत्तरे दिलेले आहेत.
<laughs> नाही, आणि सगळ्यांना मी तसे उत्तरं पण दिलेले आहे आणि स्क्रीनवरती यांचा नंबर असतो, डिस्क्रिप्शनमध्ये असतो, तर तुम्ही तिथं आधी बघा आणि मग यांना कॉल करा.
हां येस, हा बघा मंगळसूत्र पॅट पॅटर्न जातो, ह्याला पण साईड पॉकेट दिलाय, सेम रेंज जाणार.
मंगळसूत्र पॅटर्न म्हणजे कशामुळे?
हां हा इथे जो मंगळसूत्र वर्क दिलेला आहे, टू बटन दिलेला आहे.
वाव, त्यामुळे त्याचं नाव.
हां पाच कलर डिफरंट येणार आहे. ह्याचा एक हवा तर मी सेट दाखवून देते तुम्हाला, एक आयडिया येईल सेट कसा बनतो. सेट खूप सुंदर येतात, पाच कलर डिफरंट येतात.
ओके ओके.
सगळ्यात शेवटी मी एक सेट दाखवून देईल तुम्हाला.
हम्म हम्म.
डेनिममध्ये, डेनिममध्ये हा ही भरपूर सुंदर राऊंडमध्ये जाणार आहे डेनिम.
वाव, याचा गळाच किती सुंदर दिसतोय.
राऊंडमध्ये जातोय सुंदर असा.
आणि पॉकेट समोर आहे छोट्या साईजमध्ये.
हां, ह्याला फ्रंट पॉकेट येणार आहे. कधी साईड पॉकेट बनतात, कधी फ्रंट पॉकेट बनतात, जसं जसं असं लॉट येत राहील तसं तो बनवतात.
हा फ्रंट पण असतं.
तसाच हा बॉक्समध्ये आहे. ह्यामध्ये लॉंग एम्ब्रॉयडरी पण येते.
ओके.
दोनशे पंधराच्या रेंजमध्ये जाणार आहे डेनिम, जाड कॉटन आहे आणि भरपूर जण घेतात.
हा थोडं जाड कॉटन आहे, असे टिकतात पण चांगले.
हो, तीनशे ऐंशी तीनशे पन्नासच्या रेंजमध्ये हे सेल होतात आरामात. मी स्वतः सेल करते रिटेल.
ओके.
आणि प्राईस मुद्दामून सांगते, सेटची प्राईस डिफरंट, wholesale ची प्राईस डिफरंट आहे म्हणून मी सांगते आहे. हा रेड ब्लॅक, ह्यामध्ये रेड आणि ब्लॅकचा सेट येणार आहे, म्हणजे रेड कलरचे दोन, ब्लॅक कलरचे दोन, दोन कलर.
हा अच्छा, दोन कलरमध्ये.
हा पण प्युअर कॉटन कॉटन आहे, बिंदास घ्या, बिंदास सेल करा, घरात बसून सेल करायचा आहे. हा बटरफ्लायमध्ये जातोय, बटरफ्लाय स्लीव्ह जातील.
वा वा. हा तुम्हाला मागच्या वेळेला पण एक वेगळा बटरफ्लाय होता का हाच होता माहित नाही, तोही खूप छान दिसत होता.
हा बटरफ्लायमध्ये होता, हा त्याच पॅटर्नमध्ये जाणार आहे. प्रिंट वेगवेगळ्या येत राहतात, फक्त एवढंच की तुम्ही आता व्हिडिओ कधी बघताय त्याच्यावर डिपेंड आहे.
थोडं डिझाईन वगैरे.
तुम्ही व्हिडिओ कॉल करून डायरेक्टली अवेलेबल स्टॉक.
तर बघा असं झालर टाईप बटरफ्लाय म्हणतो आपण आकार, त्या टाईप आहे.
हो,
हा कितीला बोलले?
सुंदर असा हा दोनशे पंचवीसला जाईल.
ओके
प्युअर कॉटन बोत्राचा आहे त्याचा पण. हा थ्री बटन साईड पॉकेटमध्ये जाणार आहे, साईड पॉकेट येणार आहे. फिडिंगसाठी हा यूज होऊ शकतो किंवा नॉर्मलीही तुम्ही यूज करू शकताय.
ओके.
ह्यात सुद्धा पाच कलर डिफरंट येतील.
हा पण जाड कापड आहे, छान आहे.
हां, हा पण दोनशे पंचवीसमध्ये जाणार नाही आणि भरून येतो कापड, कापड भरून येणार आहे.
कारण पातळ जे असतात ते लवकर खराब होतात, पण हे जाड आहे.
आता स्पेशली डे आपलं डेनिम झालं, आपलं हार्मोनी झालं, त्यानंतर बाटिक. बाटिक सुद्धा सुंदर असं बाटिकचं कलेक्शन आहे,
बाटिकमध्ये बाटिकमध्ये कसं बारीक जरी कापड असतं ना तरी छान निघतात.
छान दिसतं. हो, साईड पॉकेट सोबतच जा जाणार. ह्यामध्ये सहा कलर पाच कलर असे डिफरंट येतील एका प्रिंटमध्ये.
ओके ओके. आणि आहे फुल साईजमध्येच आहे.
फुल साईजमध्ये प्लेट्स येतील.
हा कितीला?
बाटिक विदाऊट लेस दोनशे तीस, हा लेसवाला दोनशे पस्तीसमध्ये जाणार.
ओके. तर बघा आपल्याला बाटिकमध्ये जर घ्यायचा असेल तर बाटिकमध्ये असं आपण लावून पाहिला तर बघा असा दिसेल.
सुंदर कलर चार्ट.
छान छान कलर आहेत यात, तुम्हाला सगळे कलर भेटतील जेवढे त्यांच्या सेटमध्ये असतात, जसं सहा असतील किंवा दहा असतील,
हां, नाही दहाचा नाही, शक्यतो पाच आणि सहा, पाच सहा
पाच सहा. ओके, पाच ते सहा कलर भेटतील. भरपूर फुल साईजचा आहे, माझ्यापेक्षाही उंच असेल कोणी तर त्यांनाही होईल. बघा
फिफ्टी फाय फिफ्टी सिक्स लेंथपर्यंत जात.
फुल साईज आहे, इथंच तुम्हाला दिसते बघा.
त्यानंतर मेघा स्लीव्ज, we नेकमध्ये मेघा स्लीव्ज, ज्यांना हां सडपातळ लेडीज ज्या असतात त्यांच्यासाठी राहणारे हा
हां, ज्यांना स्लीव्ज नाही पाहिजे असेल उन्हाळ्यासाठी तर चांगलाच आहे.
चांगलाच आहे. बाटिकची रेंज सेम राहते आहे. मेघा बटन, हा डार्क बाटिक आहे.
अच्छा,
व्हरायटी भरपूर आहे, डार्क लाईट.
हा पण छान आहे.
हो
कलरच भरपूर छान चॉईसला भेटतात, कारण दुकानामध्ये आपण जातो एक एकच पीस बघतो, पण इथं तुम्हाला पूर्ण बंच राहील.
हो, एक एकच पीस भेटतो. हा बॉक्स पॅचमध्ये जाणार आहे, ह्याला आतून कव्हरही केलेला आहे, त्यामुळे फिनिशिंग क्वालिटी खूप सुंदर.
हा टुचू नये म्हणून.
मॅटर काय करतं, क्वालिटी मॅटर करतं. जेव्हा तुम्ही सेल करता
आतमध्ये बघा तुम्हाला हे वर्क दिसणार नाही, कापड लावलेलं आहे जेणेकरून तुम्हाला टोचणार नाही यूज करणार तेव्हा.
टोचणार नाहीये, टोचणार नाही.
आणि अशी डिझाईन आहे बघा.
सेम ह्याला सुद्धा आपण साईड पॉकेट दिलेलं आहे. हा जाणार आहे दोनशे चाळीसच्या रेंजमध्ये. सेट टू सेट वाल्यांची प्राइस मी सांगते, जे बल
म्हणजे अजूनही आपल्याला अडीचशे तीनशेच्या वर gown अजून गेलेला नाहीये, अजून तुम्हाला दोनशे सव्वा दोनशे अडीचशेच्या आतच आहे.
गेलेलेच नाहीये, हां तिथपर्यंतच आहेत.
हा बघा डार्क बाटिक, त्यामध्येच डार्क बाटिक बनवला एम्ब्रॉयडरीमध्ये.
मस्त.
सुंदर असं कलेक्शन आहे. कलर्स वेगवेगळे येतील तुम्हाला. हा डार्क बाटिकमध्ये साईड पॉकेट, टू बटन. ज्यांना एम्ब्रॉयडरी नको आहे त्यांच्यासाठी सिम्पल सिम्पल.
हा, ज्यांना साधं लेस किंवा नॉर्मल एकदम.
त्यामध्येच एम्ब्रॉयडरी ही बनवली आपण.
हा थोडा प्लेन आहे, याला चुन्या वगैरे नाही, थोडा थोडा मीडियम साईजचा आहे.
हां, प्ले नाही, ए लाईनमध्ये, हां ए लाईनमध्ये जाणार आहे. डार्क बाटिक आहे. हा तर दोन दोन वर्ष लेडीज वापरतात अक्षरशः, एवढं कप कापड खूप सुंदर चालतं.
सळपातळ बारीक स्त्रियांसाठी चांगला आहे.
<laughs> हा पण मस्त आहे.
<laughs>
हे फक्त अडीचशेच्या रेंजमध्ये डार्क बाटिक आहेत. हे सिक्स्टी लेंथ, ज्यांची हाईट जास्त, व्हरायटी भरपूर भेटेल.
ओके ओके
सिक्स्टी लेंथ ज्यांना ज्यांची हाईट जास्त आहे, अजून फिफ्टी फाय फिफ्टी सिक्सपेक्षा जास्त आहे त्यांच्यासाठी, हायटेड लेडीजसाठी हे
ओके ओके. हा, ज्यांना मागवायचं असेल किंवा आम्हाला फुल साईजची पाहिजे तर ते तसं तुम्हाला देतील.
तुम्ही घेऊ हां घेऊ शकता
त्यांना तुम्ही फोनवर जेव्हा घ्यायचं असेल तेव्हा सांगा.
घेऊ शकता. हे बॉक्स झाला, हा बटन झाला, दोन्ही व्हरायटी तुम्हाला सिक्स्टी लेंथमध्ये भेटणार आहे. बटन ओपन होणार आहे, त्यामुळे फिडिंगसाठी तुम्ही देऊ शकता. म्हणजे सेपरेट तुम्हाला फिडिंगचे नाही कलेक्शन ठेवायचं तर ह्या एखादा बंडल ठेवा, तुम्ही फिडिंगवाल्यांनाही देऊ शकता,
ओके. काही वेळेला हा जो गळ्याचा भाग असतो तसा पाठीमागचा पण सेम दोघीकडनं घालता येतो, तसं असतं का तुमच्याकडे?
घालतात. हां असतो, पण सध्या नाही आहे अवेलेबल.
सध्या नाही, पण येऊ शकतो, कारण दोघीकडनं पण यूज करता येईल.
येतो, हो येऊ शकतो, दोन्हीकडनंही करू शकतो. त्यानंतर हा आपला अल्फाईन टू बटन, हा फक्त दोनशे सत्तर रुपयाला जाणार आहे. जे कॉटन येत नाही तिथे मी अल्फाईन देते तुम्हाला दोनशे.
हा थोडा कॉटन नाहीच आहे.
अल्फाईन आहे हा, खूप टिकतो, कसंही कसंही वापरा.
हा कसाही करा, काही करा, एकदम मस्त कापड आहे.
तीन पीसचा सेट येतो, टू बटनमध्ये जाणार आहे. हा दोनशे तीस रुपयाला जाणार.
अच्छा, एका सेटमध्ये तीन कलर.
तीन तीन कलर येतील एका डिझाईनमध्ये, तीन कलर.
हा कितीला बोलले?
हा दोनशे सत्तर.
अजूनही तीनशे पर्यंत आलेला नाहीये.
हां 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 हा लास्ट आपला जो आहे थ्री बटन, हा एम्ब्रॉयडरी, हा भरपूर वेटिंगवर असतात, त्यामुळे ह्याच्यासाठी मी स्पेशली सांगेल तुम्हाला सगळ्यांना, विचारा व्हिडिओ कधी बघताय ते मॅटर करतंय.
ओके
आज व्हिडिओ बघताय, उद्या परवापर्यंत मेसेज येतोय तर तुम्हाला हा प्रोडक्ट भेटणार, कारण हा बनायलाच महिना जातो. आपलं इकडून तिकडून घेणं नाही, आपलं स्वतःचं ब्रँडिंग आहे, फॅब्रिकपासूनचं काम आहे आपलं, त्यामुळे ह्याच्यासाठी मी फक्त सांगेल.
ओके ओके.
बाकी प्रोडक्ट सगळे माझ्याकडे अवेलेबल असतात, फक्त हा नाही आधी नाही, म्हणजे तुम्ही व्हिडिओ कधी बघताय.
अच्छा, म्हणजे याला तुम्हाला आधी सांगावं लागेल. हा, जेव्हा माझं चॅनल बघणार त्याच्यानंतर तुम्हाला तो कधी भेटेल त्याच्यावरती आहे.
हो हो हो
तर बघा, हा असा दिसेल. तर आज आपण आलो होतो ambika enterprises, एकदम छानशा शॉपमध्ये गाऊनच्या, की जे सगळ्या लेडीजला आवडणारी गोष्ट आहे, साडी नको गाऊनच पाहिजे अशा जणांसाठी घालायलाही व्यवसायालाही तुम्हाला इथं येऊन घेता येईल किंवा ऑनलाईन घेता येईल. तसे छान छान gown आपण पाहिलेले आहेत, नावासहित प्राईससहित दाखवलेले आहेत ताईंनी आपल्याला. तर तुम्ही इथं या, इथं येऊन घ्या, नाहीतर ऑनलाईन येऊन तुम्ही त्यांना ऑर्डर देऊ शकता.
देऊ शकता.
आणि त्यांनी सांगितलेलं आहे की पाच ते दहा हजारापर्यंतच तुम्ही खरेदी करू शकता.
हो
इथं येऊन पाचची करा, ऑनलाईन दहा हजार.
दहा किंवा बरे तर बऱ्याच जणांची तीस पन्नास साठ हजाराची होते, पण कमीत कमी स्टार्टिंग तुम्ही नाही जमत आहे तुम्हाला panvel ला यायला.
स्टार्टिंग दहाची पाहिजे.
आपलं शॉप panvel खांदा कॉलनीमध्ये, लांबून बऱ्याच जणांचे मेसेज येतात.
एकदा पुन्हा तुम्ही त्यांना पत्ता सांगून द्या.
हो, ज्यांना नाही पॉसिबल होते त्यांनी व्हिडिओ कॉलिंग करा, बिंदास करा. तुम्हाला आवडलं तर परचेस करा, नाही आवडलं तर वेगळी गोष्ट आहे, पण आवडणारच तर व्हिडिओ कॉलिंगवरती परचेस करून एक दहा हजाराची फक्त इन्व्हेस्टमेंट करा. ज्यांना जमतंय त्यांनी शॉपला या, समोरासमोर प्रोडक्ट बघा.
म्हणजे ऑनलाईन पाच हजारची नाही होणार,
नाही होत, कारण पार्सल बनत नाही ताई, पार्सल हे असे मोठे बनतात, त्यामुळे आणि मग कुरिअर चार्जेस तुम्हाला परवडणार नाही, कुरिअर चार्जेस भरपूर हाय होतात.
ते तर आहे. अच्छा, पत्ता तर आपण त्यांचा स्क्रीनवर नंबर पत्ता देणारच आहे, तरी एकदा तुम्ही असं सांगून द्या, काही जणांना तिथं स्क्रीनवरती समजत नसतं.
स्क्रीनवर टाकणार आहोत. हां, आपला ॲड्रेस जो आहे खांदा कॉलनीमध्ये sector one, shop number one, Ganesh plaza, plot number वनमध्ये आहे, शेलार हॉस्पिटलच्या समोरच.
अच्छा, हॉस्पिटल आहे.
गुगलवरती सुद्धा आपलं आहे ambika enterprises Panvel म्हणून टाकलं तर पहिला व्हिडिओ माझा आणि ताईंचा येतो. आता एवढा व्हायरल आपला व्हिडिओ झालेला आहे.
तर नक्की या, तो व्हिडिओ बघा, हा नवीन व्हिडिओ बघा, दोघा हा नवीन आलेला आहे म्हणून.
आणि हाही व्हिडिओ शक्यतो नवीन व्हिडिओ मी त्यासाठी टाकलाय, बरेच जण नवीन व्हिडिओ बघा, कारण जुन्या व्हिडिओचे बरेच प्रोडक्ट तुम्हाला सेम टू सेम नाही भेटणार, कारण जो होतं नवीन आलेला आहे.
हा आता नवीन आलेले आहेत, त्यांनी नवीन डिझाईन, नवीन प्राइस, सगळे नवीन नवीन पाहायला मिळेल.
हो, सगळं नवीन आहे.
तर तुम्ही या आणि व्हिजिट करा आणि घेऊन जा पूर्ण गठ्ठेचे गठ्ठे.
व्हिजिट करा, घेऊन जा. आणि नवीन व्यवसाय करणाऱ्या लेडीजला नक्की सांगेल की माझ्याकडून जेवढं होईल तेवढं मी तुम्हाला सहकार्य करेल, पण पाच हजाराचं तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करणंच गरजेचं आहे. सिंगल सेट आपण नाही देऊ शकत आहे आता.
तर या, तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.